नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भूगोल या विषयामधील नदी प्रणाली या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहात. तर आजचा आपला टॉपिक आहे नदी प्रणाली. तर नदी प्रणालीमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील मुख्य 5 प्रमुख नद्या, महाराष्ट्रातील 5 मुख्य नद्या व त्यांची खोरे. आणि तुम्हाला सांगू इच्छिते की आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे की ती नद्या कोणत्या, त्या नद्यांची खोरे कोणती आणि शेवटी तुम्हाला या नद्यांवरती एक ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे की जिने भारताचे 25% क्षेत्रफळ व्यापलेले आहे आणि तिची लांबी आहे 2525 किलोमीटर. ही एकूण 7 राज्यातून वाहते. तर त्याचप्रमाणे आता आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील मुख्य 5 नद्या कोणत्या. तर त्यातली पहिली एक आहे ती म्हणजे गोदावरी. आपण सुरुवातीला सर्व डिस्कस करणार आहोत आणि नंतर मी तुम्हाला एक सिंपल अशी ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा एक्झाम्समध्ये होईल लवकरात लवकर लक्षात राहण्यासाठी. ओके, चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर गोदावरी आपल्याला माहितीच आहे की गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे. तर आपण तिचं पहिले बघू उगम कुठे होतो. तर गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर येथे म्हणजेच नाशिक येथे होतो. गोदावरी नदीची भारतातील लांबी किती आहे? तर 1465 किलोमीटर. हे आपण लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये प्रश्न येतो, हमखास येतोच. तर महाराष्ट्रामधील गोदावरी नदीची लांबी किती? तर आपल्याला माहितीच आहे 668 किलोमीटर. इथपर्यंत कळाले? ओके. तर आता आपण बघूयात की गोदावरी नदीच्या उपनद्या कुठल्या कुठल्या आहेत. तर गोदावरी नदीच्या उपनद्या दारणा, वैनगंगा, मांजरा ही मुख्य नदी आहे, उपनदी मांजरा, प्राणहिता याप्रमाणे आपण लक्षात ठेवायचं. आणि गोदावरी नदीला भारताची दक्षिण गंगा म्हणून सुद्धा ओळखले जाते. भारताची दक्षिण गंगा म्हटले जाते, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. गोदावरी नदी ही दुसऱ्या क्रमांकाची भारतातील सर्वात 2 नंबरची नदी आहे. इथपर्यंत समजले? तर आता आपण बघूया की गोदावरी नदीने किती टक्के महाराष्ट्रातील किती टक्के खोरे व्यापलेले आहेत? तर 49% खोरे व्यापलेले आहे महाराष्ट्रातील. ओके, आता आपण 2 नंबरची नदी बघूया, ती म्हणजेच भीमा. भीमा या नदीचा उगम कुठे झालेला आहे? तर आता आपण बघूया भीमा नदीचा उगम हा कुठे झालेला आहे. तर भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर पुणे येथे झालेला आहे. आणि भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे 451 किलोमीटर. कुठे? महाराष्ट्रातील. त्यानंतर आपण बघूया की भीमा नदीच्या उपनद्या कुठल्या आहे. भीमा नदीच्या उपनद्या आहे मुळा, मुठा, इंद्रायणी. हे परीक्षेत नेहमी विचारले जाते की भीमा नदीची उपनदी कुठली आहे. 4 ऑप्शन देतात, मुळा, मुठा, इंद्रायणी, नंतर दारणा. तर मग दारणा ही आपल्याला लक्षात ठेवायची किती गोदावरीची उपनदी आहे, म्हणून हे आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर पवना. ह्या झाल्या भीमा नदीच्या उपनद्या. त्यानंतर भीमा नदीलाच पंढरपूरमध्ये चंद्रासारखा आकार मिळतो असा, त्यामुळे तिला चंद्रभागा असे म्हणतात. चंद्रभागा, चंद्रभागा असे म्हणतात. आणि कर्नाटकमधील कुठे? कर्नाटकमधील रायचूर, कर्नाटकमधील रायचूर येथे रायचूरजवळील कुरुगुडी, कुरुगुडी या ठिकाणी कृष्णा व भीमा या नद्यांचा संगम झालेला आहे. कुठे? कुरुगुडी, कर्नाटकमधील रायचूरजवळ. कर्नाटकमधील रायचूरजवळ कुरगुडी या ठिकाणी कृष्णा आणि भीमा नदीचा संगम झालेला आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. आता आपण 3 नंबरचं बघू. हे आहे कृष्णा नदी. कृष्णा, तर कृष्णा नदीचा उगम कुठे झालेला आहे? तर कृष्णा नदीचा उगम झालेला आहे वाईजवळील महाबळेश्वर. महाबळेश्वर, सातारा. आपण मोठमोठ्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवत नाही, त्यामुळे आपल्या सिली मिस्टेक्स होत असतात एक्झाम्समध्ये. आता बघूया की लांबी. भारतामध्ये कृष्णा नदीची लांबी आहे 1290 किलोमीटर, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लांबी आहे 282 किलोमीटर. हे असं शॉर्टमध्ये लिहून ठेवायचं म्हणजे आपल्याला लगेच कळतं की भारतामध्ये एवढी आहे, महाराष्ट्रामध्ये एवढी लांबी आहे. त्यानंतर आपण बघूया की उपनद्या. कृष्णा, जसं आपण बघितलं की गोदावरी नदीच्या उपनद्या कुठल्या आहे, भीमा नदीच्या मुळा, मुठा, इंद्रायणी ह्या उपनद्या आहेत, तसेच आपण बघणार आहोत की कृष्णा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत. तर कृष्णा नदीच्या उपनद्या आहे वारणा, पंचगंगा, कोयना, कुंभी, तुळशी, भोगावती, सरस्वती, सरस्वती आणि लक्षात ठेवायचं, ही सरस्वती जी नदी आहे ती एक गुप्त नदी आहे, आपण बघणारच आहोत. आणि कऱ्हाड या ठिकाणी कृष्णा व कोयना या नद्यांचा संगम आहे. आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतो जोड्या लावामध्ये किंवा सिंगल, कृष्णा आणि भीमा नदीचा संगम कुठे झालेला आहे? कुरगुडी. कृष्णा आणि कोयना नदीचा संगम कुठे झालेला आहे? तर कराडमध्ये. तर आपण हे IMP करून ठेवायचं. ओके, तर चला पुढील बघूयात नदी कुठली आहे, तर तापी. तर तापी नदीचा उगम हा कुठे झालेला आहे? तर मुलताई.
मुलताई मध्य प्रदेश हे लक्षात ठेवायचं. सातपुडा पर्वतरांगेमध्ये झालेलं आहे. त्यानंतर हिची भारतामध्ये तापी नदीची भारतातील लांबी किती आहे तर 730 किलोमीटर. त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्रामधील लांबी किती आहे तर 208 किलोमीटर. आता तापी ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. तर तापी ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, म्हणजे इथे तिचा मध्य प्रदेशमध्ये उगम होतो आणि ती इकडे वाहत वाहत अरबी समुद्रामध्ये जाऊन मिळते, म्हणून तिला पश्चिम वाहिनी नदी असे म्हणतात. काय म्हणतात तर पश्चिम वाहिनी नदी. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे, पूर्वेकडून पश्चिमेकडे. आणि तापी नदीची मुख्य उपनदी कुठली आहे? मुख्य उपनदी आहे तर ती आहे पूर्णा. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. चला तर आपण बघूया नर्मदा. 5 नंबरची जी नदी आहे ती आहे. तर चला, नर्मदा नदीचा उगम हा कुठे झालेला आहे तर नर्मदा नदीचा उगम झालेला आहे अमरकंटक, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम झालेला आहे. तर तिची भारतातील लांबी आहे 1312 किलोमीटर आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान नदी आहे नर्मदा नदी, तिची लांबी आहे 54 किलोमीटर. हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला जसे मी सांगितलं, तुम्हाला या टॉपिक्सवरती एकदम भन्नाट ट्रिक्स सांगणार आहे मी. ती म्हणजेच काय आहे तर बघा, ट्रिक्स खोऱ्यांचे उतरत्या क्रमांची मांडणी होणार आहे या ट्रिक्सने, जसं की गोभी कृतान. आपल्याला एखाद्या वेळेस एक्झाममध्ये विचारलं जातात की गोदावरी नदी, भीमा नदी, कृष्णा नदी, तापी नदी, नर्मदा नदी यांचा उतरत्या क्रमाने क्रम लावा म्हणून, तर आपल्याला कन्फ्युजन होते की कुठले 1 नंबर, कुठले 2 नंबर. त्यामुळे ही ट्रिक्स तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहे. तर आता आपण बघूयात गो म्हणजेच काय तर गोदावरी. त्यानंतर भी म्हणजेच काय तर भीमा. कृ म्हणजे कृष्णा. आता आपण बघूया ता तापी. न म्हणजेच काय तर नर्मदा. आता आपण बघूया खोऱ्यांची टक्केवारी, व्यापलेला भाग म्हणजेच टक्केवारी, महाराष्ट्रातील टक्केवारी, महाराष्ट्रातील लांबी. तर गोदावरी नदीने महाराष्ट्रातील 49% क्षेत्रफळ व्यापलेले आहे. त्याचप्रमाणे भीमा नदीने 22%, कृष्णा नदीने सुद्धा 22%, त्यानंतर तापी नदीने 16%, नर्मदा नदीने खूप कमी प्रमाणात खोरे व्यापलेले आहे, ते म्हणजेच किती 5%. आता आपण बघूयात की महाराष्ट्रातील लांबी ही आपण अगोदर बघितलेली आहे, पण लक्षात ठेवण्यासाठी एक असा चार्ट बनवायचा जेणेकरून आपल्याला वरती लिहायची, ट्रिक्स लिहायची, त्यानंतर त्या नद्या लिहायच्या, त्यानंतर त्याची टक्केवारी लिहायची, परत एक बॉक्स बनवायचा त्यामध्ये त्याची लांबी लिहायची. तर मग गोदावरीची लांबी किती आहे तर 668 किलोमीटर. हे आपल्याला झोपेतून उठलो तरी आलं पाहिजे. त्यानंतर भीमा नदीची लांबी किती आहे तर 451 किलोमीटर. हे पाठ नाही करायचं, रट्टा नाही मारायचा, एकदा फक्त लक्षात घ्यायचं, मन लावून अभ्यास करायचा आणि त्यानंतर मग तुम्हाला लगेच येऊन जाते. आता बघूया कृष्णा नदीची लांबी किती आहे तर 282 किलोमीटर. त्यानंतर तापी नदीची 208 किलोमीटर. त्यानंतर नर्मदा नदीची लांबी किती आहे तर हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही ट्रिक्स कशी वाटली तर हे मला नक्की सांगा. SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा. नर्मदा नदीची लांबी किती हे तुम्ही मला कमेंट करा, कमेंट करून नक्की सांगा. माहिती आहे प्रश्नाचे उत्तर सर्वांना येईलच, परंतु तुम्ही कमेंट केल्यानं मला समजेल की तुम्ही व्हिडिओ बघत आहात की नाही, की तुम्हाला समजत आहे की नाही मी शिकवलेल्या ट्रिक्स, किंवा तुम्ही कमेंट केल्याने मला एवढे तरी कळेल की मी शिकवलेले तुम्हाला समजते किंवा नाही. त्यामुळे
SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.